ह्याच जन्मी काय, पुढच्या साता जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवाय.
तुझी बानी तुझी प्रिन्सेस आमदा लगीन तू करशील का? तुझी बानी तुझी प्रिन्सेस माझ्या नवरा तू होशील का? तुझी बानी तुझी प्रिन्सेस आमदा लगीन.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ खूप कडक आणि खास झालेला आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली बायकोवरती ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, खूप कडक आणि खास झालेला आहे. तर असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तुमच्या बायकोचे फोटो यूज करून किंवा तुमच्या गर्लफ्रेंडचे किंवा असो कोणाचे पण तुम्हाला फोटो असा व्हिडिओ बनायचा असेल तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आजचा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की व्हिडिओ खूप कडक झालेला आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आपण KineMaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे, तुमच्याकडे KineMaster नसेल तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथनं जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करून घेऊ शकता. आणि तिथं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपला टेलिग्रामवरती जे काही व्हिडिओ मटेरियल व्हिडिओमध्ये यूज केलं जातं ते सर्व काही मी त्या व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच जॉईन व्हा, त्यावरती सगळं मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये मिळत जाईल. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला काही पर्सनली बोलायचं असेल किंवा कोणती स्टेप तुम्हाला समजली नाही तर ते सगळे काही क्वेश्चन तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती विचारू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून फॉलो नसेल केलं तर लगेच फॉलो करा आणि त्यावरती मेसेज पण तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आले असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही करा, पण चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे. आणि सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं, तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला KineMaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसचा आयकन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आणि एक पॉईंट एक हा तीन नंबरचा रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला Bayko नावाची जी पी एन जी आहे, टेक्स्ट पी एन जी, ती तुम्हाला ॲड करायची आहे. आपण पी एन जी ॲड केलेली आहे. ॲड केल्याच्या नंतर सगळ्यात पहिले आपल्याला करायचं काय, इथं ॲडिओचं ऑप्शन दिसत असेल बघू शकता, त्या ॲडिओच्या ऑप्शनवरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये आपला ॲडिओ असेल तो ॲडिओ आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी जो ॲडिओ आहे आपला तो ॲड करून घेतो. तर आपण ॲडिओ ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला याला बीटनुसार जे ॲड करायचं आहे, ठीक आहे. तर त्यासाठी आपल्याला करायचं काय, एकदा याला ऐकून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर आपण एकदा ऐकून घेऊया.
जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवाय.
तुझी बानी तुझी प्रिन्सेस औंदा लगीन तू करशील का?
तर बघू शकता इथनं जे बीट फास्ट होते तर इथं आपल्याला यायचं आहे आणि इथून याचा जो समोरील पार्ट आहे तो कट करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता इथे यायचं आहे आणि याचा समोरील पार्ट आपल्याला अशा प्रकारे कट करायचा आहे. ठीक आहे, सात बारा बारा सेकंद सात पॉईंटवरती यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एवढं आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं लेअरवरती जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ असेल. कैचीच्या साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे, इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला खाली ब्लेंडिंग दिसत असेल, यावरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर याच्या समोरील पुढं पार्ट दिसत असेल तुम्हाला, तो पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा, जास्त एक्स्ट्रा पार्ट. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर करायचं काय, परत एकदा आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे सिम्पली. तर हा वाला तो व्हिडिओ आपण ॲड करून घेतलेला आहे, बघू शकता. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला कैची साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. खाली तुम्हाला इथं ब्लेंडिंग दिसत असेल, यावरती तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर याच्या ॲडजस्टमेंटवरती यायचं आहे आणि याची कस्टम जी आहे हे आपल्याला एक पॉईंट वाढायची आहे फक्त. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे जास्त झालेली तर आपल्याला थोडीशी कमी करायची अजून. ठीक आहे, झिरोवरती ठेवायची. ठीक आहे, अशा प्रकारे ठेवायची. त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला आणखीन एक लास्ट व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईज ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर याचा जो इफेक्ट आहे परफेक्टपणे निघतोय का तो एकदा बघून घ्यायचा आहे. तर परफेक्टपणे आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथे व्हिडिओच्या शेवटला यायचं आहे. शेवटला आल्याच्या नंतर करायचं काय, इथं तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे, सेटिंगमध्ये येऊन एडिटिंगवरती यायचं आहे. खाली तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल हा सिलेक्ट करायचा आहे आणि वरली जी फोटो क्लिप आहे तुम्ही बघू शकता परफेक्टपणे ठेवा, एवढीच नाही तर आहे ना फोटो बीटनुसार निघणार नाही. तर तुम्हाला राईट एवढी ठेवायची, तर एकदा तुम्ही चेक करून नीट बघून घ्या. राईट एवढी फोटो क्लिप आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर इथं मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे इमेजेस असतील ते इमेजेस तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. तर सिम्पल मी इथनं पप्प्या गायकवाड आणि त्यांच्या पत्नीचे फोटो वापरले, तर तुम्हाला ज्यांचे कोणाचे वापरायचे असेल किंवा तुमचे तुम्ही यूज करू शकता. तर सिम्पल मी इथनं काही फोटो ॲड करून घेतो, जेवढे माझ्याकडे आहे तेवढे, तुमच्याकडे जे असतील ते फोटो तुम्ही ॲड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर आपलं जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी फोटो ॲड करून घेतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला लास्टपर्यंत आपले फोटो पूर्ण ॲड झालेले आहे. त्यानंतर आपल्याला फोटो परफेक्टपणे मॅच झालेले ते एकदा चेक करायचे. बघू शकता पूर्ण फोटो एकदा बघून घ्यायचे. बघू शकता याची बॉर्डर दिसत आहे या फोटोची, तर या फोटोवरती क्लिक करायचं, कैची साईज ऑप्शन याला अशा प्रकारे फुल करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सगळे फोटो एकदा चेक करून बघायचे. मी पूर्ण फोटो चेक करून बघतो. तर मी पूर्ण फोटो एकदा चेक केलेले आहे. त्यानंतर आता करायचं काय, हा कलरचा जो व्हिडिओ आहे हा आपल्याला पुढं सरकवायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता.
अशा प्रकारे सरकवायचा आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे खालला हा आपल्याला कट करायचा आहे, याचा समोरील पार्ट. ठीक आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर हा जो जिथं आपले फोटो निघते तिथनं हा व्हिडिओ आपल्याला सुरुवात करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता तिथपर्यंत आपल्याला पुढं खेचून न्यायचा आहे आणि याला अशा प्रकारे इथनं सुरुवात करायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय आपल्याला लेअर लेअरमध्ये जायचं आहे. लेअर सॉरी आपले जिथं फोटो निघतात तिथे येते पहिलं. इथं आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक विटनेट पी एन जी मिळेल, ती पी एन जी तुम्हाला इथनं ॲड करायची. बघू शकता ही वाली जी पी एन जी आहे तिला कैची साईज ऑप्शनवर फुल स्क्रीन करायचं आहे, ओके करायचं आहे. ठीक आहे, ओके केल्याच्या नंतर परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये जाऊन जिथं आपले फोटो निघत आहे तिथं तिथूनच जायचं आहे बरं का. ठीक आहे, परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जी Bayko नावाची टेक्स्ट पी एन जी ती परत आपल्याला एकदा सिलेक्ट करायची आणि इथं ॲड करून टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथं ॲड करायची आणि या दोन्हीची जी लेंथ आहे आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, व्हिडिओचा एक नंबर लिहायचा आहे, परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी add करायची. कैची साईज ऑप्शनला फुल स्क्रीन करून टाकायची आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर तुम्हाला इथे क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता ही वाली जी क्लिक ग्राफिक आहे तुम्हाला ही ॲड डाउनलोड करून घ्यावं लागेल. ठीक आहे, आणि डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं गेट मोरवरती जायचं आहे आणि शोधून डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यामधला तीन नंबरचा इफेक्ट फक्त आपल्याला ॲड करायचा आहे. पूर्ण जेवढे तुमचे इमेजेस असतील त्यावरती फक्त आपल्याला यामधला तीन नंबरचाच ॲड करायचा आहे. तुम्हाला दुसरे कोणते ॲड करायचे असतील तर ते ॲड करू शकता, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनल आणि कडक दिसणार नाही जसं की मी बनवलेला आहे. तुम्हाला मी बनवलेला आहे तसंच बनायचं असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त तीन नंबरची क्लिक ग्राफिक्स ॲड करा. ठीक आहे, आणि तुम्हाला आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा भावांनो, कारण की मी खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मराठी भाषेत एडिटिंग शिकवत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तर ही क्लिक ग्राफिक्स आपल्याला पूर्ण फोटोवरती ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी करीत आहे. आणि तुम्हाला कोणती स्टेप समजली नाही किंवा कोणता काही प्रॉब्लेम आला एडिटिंगला ते तुम्ही कमेंट करू शकता आणि किंवा तुम्हाला पर्सनली पण काही बोलायचं असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. इंस्टाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि फॉलो नसेल केला तर फॉलो करून ठेवा, लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावरती तुम्ही काही तुमचे क्वेश्चन असतील तर ते पण विचारू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या फोटोवरती जे ॲड करून घ्यायची. तर आपला लास्ट फोटो राहिलेला आहे, तर बघू शकता पूर्ण याच्यावरती ॲड झालेला आहे. त्यानंतर आता करायचं काय, आपल्याला इथं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे, तर तो लोगो सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता हा वाला लोगो मी माझा ॲड करून घेतो. सो सिम्पली मी इथं वरती ॲड करून घेतो. ठीक आहे, ॲड केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. याला थोडंसं छोटं करून घेऊया अजून आणि इथं वरती ॲड करायचं आहे कोपऱ्यामध्ये. ठीक आहे, बघू शकता इथे ॲड केल्याच्या नंतर आता करायचं काय, जिथं आपले फोटो निघत आहेत तिथं आपल्याला परत यायचं नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला लास्ट व्हिडिओ ॲड करायचा आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला हा वाला व्हिडिओ भेटून जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. तर सर्व काही मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा टेलिग्रामवरती पण मिळून जाईल. टेलिग्रामवरती फ्रीमध्ये असतं, व्हिडिओ अपलोड केल्या केल्या मिळून जाईल. तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्रामला लगेच जॉईन व्हा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि या व्हिडिओच्या समोरील जे पार्ट आहे आपल्याला कट करून टाकायची, बघू शकता अशा प्रकारे. आणि कट केल्याच्या नंतर आपला व्हिडिओ थोडासा जास्तच म्हणजे पुढे गेलेला आहे, तर आपल्याला एक फोटो मागं सरकून घ्यावा लागेल. ठीक आहे, जिथपर्यंत आपला ऑडिओ आहे तिथपर्यंतच ठेवायचं आहे. तर बघू शकता आता परफेक्टपणे झालेलं आहे. त्यानंतर करायचं काय, आता व्हिडिओ तुमचा पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. मी प्ले करून दाखवतो, थोडासा पुढे घेतो. ठीक आहे,
मी तुझी प्रिन्सेस, औंधा लगीन तू करशील का? तुझी राणी, तुझी प्रिन्सेस, मोठा नवरा तू होशील का?
तर बघू शकता पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता या व्हिडिओला आपल्याला इथं शेअरचा आयकन दिसत असेल, बघू शकता इथं कोपऱ्यामध्ये खूप साऱ्या भावांना व्हिडिओ सेव्ह कसा करायचा तेच माहीत नाही. तर इथं बघू शकता या आयकनवरती तुम्हाला एकदा क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला एक्सपोर्टचा ऑप्शन दिसत असेल आणि इथं साईज दिसत असेल, तर तुम्हाला इथे एक्सपोर्टचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्याच्या नंतर एवढी व्हिडिओ एक्सपोर्ट होतोवर वेट करायचा आहे, हा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.